Devlalicamp पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे यांचा अपघाती मृत्यू. Devlalicamp पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे हे कर्तव्यावरून सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान घरी जात असताना लष्करी हद्दीतील वडनेर रोडवर त्यांचा अपघाती मृत्यू झाला. घटनेची खबर मिळताच सर्वांना मानसिक धक्का बसला. पोलीस ठाण्यासह देवळालीकरांमध्ये या प्रकरणी हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात प्रकरणी रात्री उशिरापर्यंत Devlalicamp पोलीस ठाण्यात कुठलीही नोंद झालेली नव्हती. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर हा एक मानसिक आघातच होता. घटनेबाबत प्राप्त माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे हे गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी आपले कर्तव्य निभावून आपल्या एम एच पंधरा सी वाय चाळीस चौदा या दुचाकीवरून Devlalicamp ते वडनेर रोड मार्गे त्यांच्या अशोका मार्गावरील खोडेवस्ती विठ्ठलनगर येथील घरी निघाले होते. वडनेर रोड परिसरात हेगलाईन मार्गावर असलेल्या लष्कराच्या पेट्रोल पंपाजवळ लष्कराच्या गाडीचा धक्का त्यांना लागल्याने ते दुचाकीसह रस्त्यावर कोसळले. त्यात त्यांना गंभीर मार लागला. हा अपघात झाल्यानंतर उपस्थित लष्करी जवानांनी त्यांना उपचारासाठी तातडीने देवळाली येथील लष्करी रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टर अशोक यांनी तपासणी केली असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. मयत कुंदन सोनवणे यांचे पश्चात आई, पत्नी, दोन मुले, दोन भाऊ असा परिवार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे हे दोनच महिन्यांपूर्वी Nashik रोड पोलीस ठाण्यातून Devlalicamp पोलीस ठाण्यात बदलून आले होते. त्यांची Nashik शहरातील कारकीर्द संस्मरणीय ठरली. Nashik शहरात कार्यरत असताना त्यांनी अनेक क्लिष्ट गुन्ह्यांचा तपास यशस्वीपणे पूर्ण केला. मटका, जुगार, हुक्का पार्लर, अवैध धंदे, बेकायदेशीररित्या वाहनात गॅस फिलिंग, खंडणी बहाद्दर, सराईत गुन्हेगार यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना गजाआड करण्यात मोलाची भूमिका पार पाडली. त्यांच्या कामगिरीबद्दल पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी त्यांचा सन्मान देखील करण्यात आलेला होता. अतिशय हुशार, मनमिळावू, हसतमुख, धार्मिक वृत्तीचे आणि कर्तव्यदक्ष असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अपघाती मृत्यूने त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगरच कोसळला. संपूर्ण पोलीस आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी यांनी हळहळ व्यक्त केली. अनेक जण अद्यापही या धक्क्यातून सावरलेले नाहीत. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.